नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील आणि हा रोड आहे उमरखेड ते पुसद रोड. उमरखेड ते पुसद रोडजवळ दहागाव गाव आहे आणि या ठिकाणी एका पुलाचे काम सुरू आहे आणि ह्या पुलावर एक टिप्पर बंद पडल्यामुळे मागील एक तासापासून ट्रॅफिक अशी जाम झालेली आहे आणि या ठिकाणी पोलीस प्रशासन, वाहतूक शाखेचे कुठलेही कर्मचारी एक घंट्यापासून आलेले नाहीत. परंतु हे पोलीस कर्मचारी शहराच्या चारी बाजूला हप्ते वसुली आणि केसेस करण्यामध्ये दंग असल्याचे दिसत आहे. उमरखेड शहरातील वाहतूक व्यवस्था ही उपविभागीय वाहतूक शाखा निर्माण झाल्यापासून कोलमडलेली आहे. शहरामध्ये वाहतूक शाखेचे शिपाई कधीतरी वाहतूक शाखा सुधारताना दिसतात. एरवी ते उमरखेड शहराच्या नांदेड रोड, ढाणकी रोड, महागाव रोड आणि पुसद रोडवर केसेस करण्यामध्ये दंग असतात आणि त्यांच्यामुळे उमरखेड शहरातील वाहतूक व्यवस्था कोलमडलेली आहे. हा उमरखेड शहराजवळील उमरखेडचे पुसद रोड आहे आणि या ठिकाणी एक टिप्पर रोडवर बंद पडलेला आहे आणि त्यामुळे मागील एक तासापासून वाहतूक बंद आहे. पहा, या ठिकाणी वाहनाच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत आणि या ठिकाणी वाहतूक शाखेचा कुठलाही कर्मचारी एक तासापासून आलेला नाही आणि ही वाहतूक शाखा ही असून नसून सारखीच, असून नसून सारखीच असल्याची लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. पहा, मागील एक तासापासून वाहतूक कोलमडलेली आहे. याकडे लक्ष द्या.